तुम्ही हा एरिया ओळखला का? इकडं आपली विहीर आहे. तर हे आपलं शेत आहे. मी आलोय काटवणात. तर हे आपण काल खत टाकलेलं शेत आहे वरचं. हे इथं आणलं गायांना चरायला. तर आज आज एक्स्ट्रामध्ये गाय आणली गंगा. रोज आणतो तेवढ्या आणल्यात. पलीकडे खिलरीला बांधून ठेवलेली, ताणायला लागली, इकडं तिकडं पळत होती. थोडा वेळ बांधून ठेवलंय, मग थोड्या वेळाने सोडायचं. बाकी ह्या मस्त चरतात, खिलरी पळापळ करत होती. इकडं असं गवत आलंय. इकडं लिंबाचे झाडं लय तिथं गाय चरतात तिथं. आता सोडलं खिलारीला मोकळं. तिला दहा वाजले, लांब लावलंय. गाय आता इकडं आणल्यात. आपलं खालचं शेत आहे ना, ह्या पोलच्या पलीकडचं आपलं शेत आहे खालचं, जिथं अद्रक लावली होती तिथं. तर इथं आणल्यात खालच्या शेतापाशी. ते बघा खिलरी कुठं गेली सोयाबीनकडं. तर आपल्या गाया चरतायत इथे. शेवटचं शेत आहे काटमातलं, म्हणजे खालच्या कडीचं. तर इथं आपल्या गाया चरतायत. तर गाया चरतायत आणि इकडं कडीला नदी आहे. तर ही नदी आहे, ही समोर दिसते, ही छोटीशीच नदी आणि सीजनल नदी. हिला फक्त जास्त पाऊस आल्यावरच पाणी असतं. म्हणजे कधी पोळ्यापासून पुढं पाणी असतं, तर ते संक्रांतीपासून असतं, दसऱ्यापासून. म्हणजे पोळ्याच्या नंतर मोठा पाऊस झाल्यावर पाणी येतं, तर मग संक्रांतीपासून असते पाणी. तर इकडे एवढंच आहे तिचं पात्र छोटंसं, एवढं दोन बोटात बसते एवढं इथं. अशीच पलीकडे गेली समोर तिकडं. तिकडे एक झाड आहे ना ते काळं, तर तिथून असा टर्न घेतलाय डावीकडे नदीने. मग तशीच डावीकडे टर्न घेऊन थोडासा टर्न आहे उगं थोडासा, मग तशी वाहत जाते ही नदीला. आताशी थोडी थोडी हिरवी व्हायला लागली, येतं नदीला पण खायला. तर थोड्या वेळाने गाया चरत चरत थोड्या नदीत आणायच्या. कुठंतरी पाणी साचलेलं असेल थोडंसं तर पितील गाया पाणी, नाहीतर मग तिकडे हौदावर न्यावं लागतील शेजाऱ्यांच्या. बघू इकडं तसं पावसाळ्यात गायांना जास्त ताणं लागत नाहीत, कारण वातावरण थंड असतं ना.
अधूनमधून थोडंसं शिपका पण येतो पावसाचा, त्यामुळे जास्त तहान लागत नाहीत. वरच्या कडेपासून आपलं छोटं शेत सुरू झालं ना तर ती तिथूनच आपल्या शेताला चिटकून थोडासा पडीक पट्टा येतोय. हा समोर दिसतो ना फोनमध्ये, तो पडीक पट्टा आहे. पलीकडे रस्ता आहे, इथं रस्ता आणि आपलं शेत रस्त्याला चिटकूनच आहे. तर मग इथं थोडासा पडीक पट्टा आहे, तर इथं चांगलं खायला आहे. इकडं काट्याचे झाडं बिल आहेत बाबळीन ते, पण इकडं अशी चरतात मग जनावर. पप्पा तर सात जनावर आणत होते चरायला, मी एक्स्ट्रामध्ये आठवी गंगा आणली, तर ती मस्त चरते आणि जगली पण चांगली. ही काठी घेतली मी हातात, कारण लागते छान हुसकायला. हट गंगा पलीकडे हट, कारण की इथं कसं आहे साईडला थांबावं लागतं. इथं आपली सोयाबीन आहे ना, तर नजर चुकली, लक्ष नसेल ना तर बरोबर सोयाबीन खातात. गायांचं माझ्याकडे लक्षच असतं की मी कुठं बघतोय, मी दुसरीकडे बघितलं दुसऱ्या गाईकडे की ते सोयाबीन खातात. तर त्यामुळे जी गाय पिकाच्या जवळ आहे ना तर तिच्यापाशी थांबायचं, किंवा नाही तर लांब असेल तर दगडा दगड हाणायचा. ते बघा मी इकडं आलो की लगे राणी हळूहळू सोयाबीनकडे यायला लागली. राणी राणी पण असं लक्ष द्यावं लागतं. परत तिथं गेलो तर गंगा साईडला गेली, परत इकडून राणी आली होती. असं लक्ष द्यायचं, बाकी ते खातातच. आणि ज्यावेळेस तिकडं मिडलला खातात ना मग त्यावेळेस बसून राहायचं फोन बघत. तिकडं मिडलला खायला लागल्यावर म्हणजे गवतात, आणि साईडला आल्यावर लक्ष द्यायचं. आता गाया हळूहळू चालल्यात तिकडं नदीत, तर गंगा गेली तिकडं नदीत चरायला. तर नदीत आणि इथं चारायचं, आपलं शेत आहे ना इथं समोर पटांगण दिसते ना तिथपर्यंत आपलं शेत आहे ना, इथं थोडंसं लांब जायचं, बस आपल्या शेताच्या आजूबाजूला चारायच्या. आता टाईम झाला आहे, तर चार वाजलेत, तर आणखीन दोन एक तास इथंच चरतात, मग हळूहळू घरी न्यायच्या. पाणी पिले की जगतात. आणि कवळा चारा आहे, पाला पाला दोन तासात जगतात. आपल्या शेताची बाउंड्री ना इत इथंच फिरवायचं थोडंसं, तर रस्त्याच्या पलीकडे जायचं, इथं आपल्या शेताच्या जवळच. मग इथं इथं हिंडावल्या ना की मग जगतात. आहे इकडं नदीत पाणी का बघतो मी, तर इकडं नदीत आहे थोडंसं पाणी कुठे, तर ते इकडं पुढं पाणी साचलंय. तर इथं पाणी थोड्या वेळाने इथं जवळ येतील, पाणी पितील. बरं झालं आता पाण्याची सोय झाली इथं, म्हणजे कोणाच्या हौदावर वगैरे जाणार नाही तिथं. बहुतेक गंगा पाण्यावर चालली, तिने पाणी बघितलं की तिकडं आली. बघू, हा तिला पाणीच प्यायचं होतं. थोडंसं पुढे जाऊन पाणी प्यायला पाहिजे त्यांनी.
हे पहिल्या पावसाचं पाणी ना, तर हे गढूळच दिसतं, नितळ स्वच्छ दिसत नाही, थोडंसं माती असलेल्या कलरचं दिसतं. आणि खाली पण चिखल आहे ना, त्याच्यामुळे ते चिखलासारखं दिसतोय कलर, पण पाणी स्वच्छ आहे. हळूहळू स्टॅलियम पण आली पाण्यावर. आता बगरी येईल, बगरी जेव्हा पाणी बघेल ना तेव्हा बगरीला पण तहान लागलेली असेल, बगरी पण पाणी येणार. चला मी इकडे खिलरीकडे लक्ष देतो. बघा बगरी पण चालली पाण्यावर, कारण तिला पण तहान लागली असेल. शुभश्री पण चालली हळूहळू पाण्यावर. बगरी पेते. वृंदा थोड्या टायमाने सगळ्या पाणी पिणार आहे तिथं, जसं ज्यांना कळलं पाणी तिथं, जसं कळेल तसं पाणी पिणार सगळे तिथं. शुभश्री लागली प्यायला. ए गंगा, गंगा, आता वृंदा पाणी पिते. तिथं झाले वृंदाचं पाणी पिऊन शुभश्री पुढे चालते. फक्त ह्या तिघी पाणी प्यायचे राहिल्यात, देवशिनी, राणी आणि खिलरी. त्या तिघींना थोड्या वेळाने तिकडं पाणी दाखवतो. दाखवतो म्हणजे त्यांना माहीत असेल, रोज इकडे येतात, त्यांना माहीत असेल पाणी पितील थोड्या वेळाने. तर राणी चालली पाण्यावर. इकडं पुढं पण पाणी नदीत, इकडं स्वच्छ नितळ पाणी दिसतंय. इकडं तिकडं राणी आणि देवशिनी पाणी पित आहेत, तिकडं दोघी पाणी पित आहेत. असंच आता थोडा वेळ चारतो, मग पा साडेपाच वाजता जायचं परत घरी. तेव्हा खिल्लरी चालली पाण्यावर, सगळ्यात लास्ट राहिली होती. अरे तिचं दाव अडकते, काढीन दे. हम्म, पिते पाणी. आजचा तर सगळा दिवसच इकडं जातोय जनावर हिंडवण्यातच. कधी आलो होतो मी बारा वाजता, उशीर झाला होता आज मला यायला. बारा वाजता घरी निघलो होतो, मग पाच वाजता इथून रिटर्न निघायचं, मग सहा वाजेपर्यंत जाते घरी, सहा साडेसहापर्यंत. काय फार अर्धा किलोमीटर असेल घर इथून. आपण आहे ना गंगाचा पाय बांधलाय फक्त, वृंदाचा पाय बांधलाय, बाकी गावरान वासरे त्यांच्या गळ्यात लाकडं बांधलेत. जर तर रिकाम्याच आहेत, त्यांना बांधायची गरज नाही. एवढ्या त्या मोकळ्याच ह्या जनावरांसोबत चालू शकत नाहीत, दमाने पाठीमागे राहतात. आणि खिलरीला काय केलंय, तिचा पाय पण बांधलाय. आणि मी आज वेस मोरकीला आणि वेसणीला दोन्हीला मिळून पाय बांधलाय. पप्पा फक्त पायाची दोरी फक्त वेसणीला बांधतात आणि पलीकडचं जे दाव आहे ना तर ते फक्त वेसणीलाच असतं.
आणि मी तर परत आज दावं लांब बोलले, पप्पा कुठे ठेवतात, मी लांब ठेवलंय, तर तरी ती इकडे तिकडे जास्त पळते, तरी बांधून ठेवावं लागते काही वेळ. तर खिल्लारी आहे ना, खिल्लार तसं तर खिल्लार लय काट, खिल्लार जातीचे जनावर लय काटक असतात खिल्लार ब्रीडचे. राणी खिल्लारी लय चपळ आहे, लय रागीट आहे आणि सारखी इकडं तिकडं पळते, लय काटक आहे. पाणी पण सगळ्यात उशिरा पेले, कवर पण दम निघतो तिला पाणी नसलं तरी. तर हेच कारण आहे की शर्यतीत खिल्लार बैल वापरतात ना, तर हेच कारण आहे. आणि जास्त करून हा कलर पॅटर्नचे बैल असतात की शर्यतीत कोसा कलर पॅटर्न म्हणतात त्याला, पांढरा आणि काळा मिक्स जे. तर हा कोसा कलर आहे ना, हा जास्त असतो शर्यतीत वापरतात, कारण की ह्या कलर पॅटर्नचे बैल आणि खिल्लारमध्ये लय चपळ असतात, रागीट असतात. तर त्याच्यामुळं शर्यतीत खिल्लार बैल वापरतात आणि त्याच्यामुळेच ह्या खिल्लारीला हे बघा, हे लांब दावं लावावं लागले तिला, पार तिकडे शेवटपर्यंत दावं जाते, एवढं लांब दावं. ते पण राणी सरक सरक, तर ते पण तिच्या येसनीला लावलंय ते दावं. सारखा पाय पडून बेजार होते ना दाव्यावर, तिचा पाय पडतो दाव्यावर, बाकीच्या जनावरांचा दाव्यावर पाय पडतो, तेव्हा कुठ कुठे ती शांत चरते. तर त्याच्यामुळं ह्या हा कलर पॅटर्न जास्त विकला जातो शर्यतीमध्ये, असे खोंड. आणि मोस्ट ऑफ असेच खोंड असतात. म्हैसूर पण असतात, मेस म्हैसूर याच्यापेक्षा डार्क असतात, जास्त काळे, पण खिल्लारमध्ये पण असे खिल्लार लय वापरले जातात हे कोसा खिल्लार पॅटर्नमध्ये. त्यामुळेच खिल्लार एवढी परेशान करते. आणि त्याच्या पाठोमागं राणी, राणी पण तसलीच चपळ आहे. मग आता लहान आहे त्याच्यामुळे एवढं काय परेशान करत नाही, नाही तर काही दिवसांनी राणी पण लय परेशान करणार आहे. ती पण तेवढीच चपळ आहे, कलर पण तिचा तसलाच आहे कोशामधून खिल्लारीसारखाच. देवसेनेपेक्षा एक महिना मागची, पण देवसेन एवढीच हाईट आहे तिची, बरोबर तेवढीच. आणि खायला असं काय खात नाही, शेलकं शेलकंच खायला लागते ह्या खिलारला, उष्ट वगैरे नाही जमत. ह्या सगळ्या गाय इथं चरतायत, जगल्यात बऱ्यापैकी. गंगा पन्नास फूट तिकडं पुढं आहे, माझं बोट आहे ना तर तिकडे आहे गंगा. तिचं वासरू आहे ना घरी, तिला लय गडबड झाली घरी जायची, आणि आली पण बऱ्याच दिवसांनी, पण ती कधी अशी अशी गडबड नाही करत घरी जायची, पण तिचं वासरू आहे ना घरी, तर त्याच्यामुळे ती गडबड करते. पुढं गेली पण जाणार नाही घरी, कारण बाकी जनावर इकडे आहेत ना. त्या दुसऱ्या गाया कुठं नदीत चरतात आणि ही आली इकडं रस्त्याला घरी चालली. चल पळ गंगा, हट, चल माघारी चल, हाय. हिला नेतो आता महाघरी कसं तरी. बाकीच्या गाया तिकडे तर ही एकटीच इकडे आई. चल हाय, चल गंगा चल. बेजार झाली लय दिवसातून पाय बांधलाय तिचा. चल, पण पाय सोडला तर पळतच जाईल घरी.
गंगाला आणलं कसं तरी महागारी. बाकीचे गाय इकडं चरतात आणि ही शंभर फूट पुढं गेली, थांबली. तिकडं कोणाच्या पिकात वगैरे गेली तर अडचण. आभाळ तर चांगलं आलेलं आहे. बघा इकडून फुल्ल काळभोर आभाळ आलेलं आहे. पाऊस यायलाच पाहिजे, आपलं काम हो नाही हो, पण पाऊस यायलाच पाहिजे. पावसाळा आहे, आपलं काम राहिलं तरी काय अडचण नाही, पण पाऊस यायला पाहिजे. आणि आज आभाळ चांगले, आज पण रात्रीच्याला पाऊस यायला पाहिजे. आत्ता रात्री काय अडचण नाही, पण यायला पाहिजे पाऊस भरपूर. आपली सोयाबीन मोठी झाली अशी, पण डुबायची राहिली एवढी झाली तरी. आता डुबू उद्याच्याला नाही परवा दिवशी. परवा दिवशी तर मला गावाला जायचंय, उद्याच्याला डुबून घेऊ. कसं काळं बोर आभाळ आले, वारं पण सुटले, झाडं जास्त हलायला लागलेत आता, वारं सुटले. टाइम पण झालाय. आता मी जनावर इकडं घराकडच्या रस्त्याला वळवतो, मग हळूहळू इथपर्यंत आपलं शेत ना तिथपर्यंत चरतात, मग तिथून चालायला लागले की परत नाही चरत, मग तसेच जाऊन द्यायचे घरी. घरी तर पप्पा असतीलच, मग बांधतील पप्पा, म्हणजे बांधू लागतील, मी पण बांधणार. आता मस्त अशी जनावरं थांबल्यावर काय अडचण नाही. पण तिचं कसं आहे, लहान वासरू ना घरी आजच आली तर आणल्यापासून एक दोन दिवस असंच करतात गाया, की त्यांना दिवस मावळा वासराची आठवण येते, मग घराकडे जायला लागतात, गडबड करतात. बा खिलरी तर खिलरीचं लहान वासरू असले ती डाळिंबातून जरी यायचं म्हणलं तरी पळत येते, लय गडबड करते. पाण्याकडे सुद्धा वळत नाही, बळच तिला धरून पाण्यावर घ्यावं लागतं, इतकी गडबड असते खिलरीला तर वासराकडे जायची. त्या मानाने गंगा शांत आहे. चला वारं सुटलंय, आबाळ पण आलेलं आहे. आणि मी दुपारचं जे डब्बा पण आणला नव्हता आणि छत्री पण आणली नाही, पाऊस आला तर मी भिजेनच. आता गायांना घेतो घरी. बघा गंगाला किती गडबड झाली. सगळ्यात अगोदर आता ती थांबतच नाही, चालायलाच लागते. तिच्या मागं गाया पण चालायला लागल्यात. ह्या जरशा कधी पुकावर पण खातात. आता जरशांना हाकलतो घरी, मग सगळे चालायला लागतील. हे बघा राणी पण चालली बरोबर, सगळ्यांना माहिती आहे रोजचा टाइम झालाय. राणी राणा जायचं नाही, राणी राणी. चला जर्शांना हाकलतो. ह्या रात्रीचं म्हटलं तरी खात बसतील बाबा इथंच. खिलरचे चाली नाही. चला आता हाकलल्या ह्या दोन खिलरी तिकडून चालली. आता जायचं घरी. आजचा पूर्ण दिवस तर सगळ्या जनावरांमागेच गेला. खिलरी बघा दाव्यावर पाय पडतोय, किती फास्ट चालली. रोजचाच टाइम आहे त्यांचा जायचा. पप्पा बहुतेक ह्याच वेळेला निघत असतील तिकडं. ए इकडून नाही, रस्त्याने चल. स्टॅलिन. गाय वगैरे जनावर सगळे बांधलेत. आता बैलांना घेऊन चाललोय बैलगाडी घेऊन तळ्याकडं. बैलांना संध्याकाळचं पाणी वगैरे सगळं केलं होतं भैयानी, तर मी बैलगाडी घेऊन जातो. ऐक रे.
तर बैलगाडी घेऊन आलोय तळ्याकडच्या शेतात. इथं आपली मेथी, आई मेथी काढते वर. चल सरजे ऐक, तर आईला विचारतो बैलगाडी कुठे घ्यायची. इकडं तळ्याला पाणी काय चाललं नाही, पावसाच झाल्यानंतर तळ्याला पाणी कसं येईल? एवढं पाणी तर पहि अगोदरच होतं तळ्याला. ऐक आई, गाडी तिकडं आणायची का? आई इकडं तळ्याकडं काढत होती मेथी. तर आईन भाभी दोघीच होत्या. तर मेथीत गवतच लय, त्याच्यामुळे मेथी कमी कमी निघते. चला आणि तो मेथीचे गटुडे आणून ठेवतो बैलगाडीत. दिवस मावळाची वेळ झालेली, सगळं आबाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे कळतच नाही दिवस कधी मावळतोय. आता सात वाजलेत. काल जी मेथीची भाजी काढली होती ना, तर ती चार पाच तीन रुपयाला अशी जोडी गेली. काय तीन रुपयाला जोडी गेली, काय चार रुपयाला, काय पाच रुपयाला अशी गेली. पप्पा सकाळी तिला मार्केटला घेऊन गेले होते, सकाळी लवकर उठूनच. आता आजची बघू कशी जाते. मार्केटला मी जात नाही, गेल्या वर्षी जात होतो मी, पण यावर्षी मी नाही जात मार्केटला. इकडच्या बाजूला गवत लय, तिकडं मेथी चांगली मध्ये, इकडच्या बाजूला गवत लय मेथीत. आणि आपली जुडी का, अं, हे बघा रबरने पॅक केलेली जुडी आणि एवढी वाढलेली मेथी आणि एवढ्या अंदाजाची जुडी ही पाच रुपयाला, चार रुपयाला, तीन रुपयाला जाते. पाच रुपयाला गेली तरी परवडते आणि चारला पण परवडते एवढी गेली तरी, पण तीनला म्हणल्यावर लयच कमी होते ना. तर एवढं गटूड राहिले. आईच्या डोक्यावर एक गटूड आहे मेथीचं आणि बैलगाडीत एक पोतं नेऊन ठेवलं आहे मी. आईच्या डोक्यावर एक गटू गटूड आहे, भाभी रिकाम्यात, भाभीच्या हातात डब्बा वगैरे. आणि इथं एक गटूड राहिले, हे मी घेऊन चाललो आहे. बैलांनी तर गाडी अर्धी वळून ठेवली, मी जास्त पूर्ण वळून ठेवतात. थोडंच काम होतं ना, त्याच्यामुळे जास्त आकडून नाही बांधले. चला आता सात वाजून गेलेत, आता जातो घरी.